नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज एक नवीन प्लॉट घेऊन आलो आपण. आज नवीन लागवड बघतो, हे 25 तारखेची लागवड आहे. मित्रांनो, हे अंबर येलो ह्या व्हरायटीचं नाव आहे, अंबर येलो. मित्रांनो बघू शकता तुम्ही कसं लागवड केली आहे बघा. बघू शकता रोपाची साईज कशी आहे. बघा, हे ड्रिपर आहे. ह्या ड्रिपरच्या हे ड्रिपर इथून ह्याचं पाणी वगैरे लिक्विड वगैरे जे बी काय असेल ते इथून येतं बाहेर. आणि ह्या दोन झाडामधला अंतर आहे आणि दोन ड्रिपच्या मधला हे अंतर आहे. दोन ड्रिपच्या मधला जो अंतर आहे हे 1.25 फुटाचं अंतर आहे. ह्या 1.25 फुटाच्या ड्रिपवरती हे लागवड केलेली आहे. आणि हे मधलं जे अंतर आहे 5 बाय 1.25 आहे. 5 बाय 1.25 फुटावर हे लागवड केलेली आहे. मित्रांनो, हे 20,000 रोप आहे टोटल. 20,000 रोपाची लागवड आहे. बघू शकता तुम्ही, लाईन बाय लाईन केली आहे का, परफेक्टली आहे एकदम, कुठंही म्हणजे असं हे नाही आहे, क्लिअर आहे एकदम, लाईन टू लाईन व्यवस्थित अशी लागवड केली आहे यांनी. आता हा वरचा प्लॉट एकदम एकदम अशा रेषामध्ये आलेला आहे, पण थोडा खालचा प्लॉट जरा थोडंसं सरी घालताना वाकडी झाली. तर मित्रांनो, ही वरची जी साईड आहे ती एकदम परफेक्ट आलेली आहे. आता खालच्या साईडला थोडंसं ट्रॅक्टरवाल्यांनी काय थोडंसं व्यवस्थित केलेलं नाही, ते खालच्या साईडमध्ये थोडंसं म्हणजे असं वाकडं झाले, असं लाईनिंग झालेले आहेत. पण ही वरची जी बाजू तुम्हाला आता मी खाली गेले होते दाखवतो, एकदम सरी एकदम लाईन टू लाईन आली, एकदम वाकडी नाही काय नाही काय नाही, एकदम सरळ ॲक्युरेट आलेली आहे तुम्हाला सांगतो. आता ह्याची एक ड्रिचिंग झाली, लागवड 25 तारखेला झाली गेल्या महिन्यामध्ये. तर 25 तारखेमध्ये लागवड झाली, त्याच्यानंतर आता हे पहिली ड्रिचिंग केली. तर शेतकऱ्यांनी काय ड्रिचिंग केली हे तुम्हाला मी दाखवतो. ह्या बघा, ह्याची संख्या लागवडीची आणि सगळ्यात महत्त्वाचं तुटाळ नाही आहे, कसलीही तुटाळ पडलेली नाही ह्याला तुम्हाला सांगतो. 20,000 रोप ॲक्युरेट 20,000 बसलेला आहे आणि ॲक्युरेट रोपामध्ये एकही तुटाळ नाही. हे बघा मित्रांनो, कसं लाईन टू लाईन आहे, दिसतंय का? कुठं सुद्धा तुम्हाला सांगतो वाकडं नाही काय नाही, एकदम ॲक्युरेट सरळ अशी दोरी घातल्यासारखं साऱ्या आहेत. आणि अशा साऱ्या असणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्हाला पुढे ज्यावेळेस माती वगैरे लावायची वेळ येते रोपांना, आणि मधली जी बाजू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला माती लागवड करायची असते. माती लागवड करताना तुम्हाला अडचण येत नाही. जर सड्या वाकड्या असतील तर तुम्हाला त्याच्यासाठी खूप अडचण येते. त्याच्यामुळं होता होईल एवढं प्रयत्न करून सरळ सरी एकदम सरळच घालायचा प्रयत्न करा आणि ट्रॅक्टरवाल्याला सांगून व्यवस्थित सरळ अशी सरी आली, दिसायला बी छान दिसतं आणि सगळ्यात महत्त्वाचं आपणाला बी सुटसुटीत दिसतं. ते वाकडं तिकडं असलं की गोंधळ होऊन जातो सगळा, माती लावायला अडचण येते, परत तोडताना अडचण येते, किंवा ठिबकला सगळ्यात ही जी मोठ्या नळ्या दिसतात तुम्ही, ठिबकच्या नळ्या बघताय तुम्ही, ह्या बघा नळी एकदम आहे का नाही सरळ बघा, ॲक्युरेट इकडे इकडे फिरवायची गरज नाही. पण वाकडी जर सरी आली तर ती आपल्याला ठिबकच्या नळ्या वगैरे जे असतात ते नळ्या फिरवाव्या लागतात, सरकवाव्या लागतात सारखंच. आता तुम्हाला सांगतो, हा प्लॉट एकदम सरळ आहे, हे हाच प्लॉट आहे बघा, ह्याच्या खालचा बघा तुम्ही, वाकडा आहे का वाकडा आहे बघा.
ही सरीची लाईन बघा, ही सरी कुठं आहे, ही ठिबकची लाईन कुठं आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला थोडंसं वेगळं वेगळं करतो. त्यासाठी सरी घालताना कधीही लक्षात ठेवा, सरी घालताना आपल्याला कधीही सरळ आणि व्यवस्थित सरी घालायची आहे. तर मित्रांनो, गेल्या महिन्यात 25 तारखेला ही लागवड झालेली आहे. लागवड करून ही पहिली ड्रिचिंग आणि फवारणी शेतकऱ्यांनी केलेली आहे, तुम्हाला सांगतो. तर ह्याच्यामध्ये आता हे दोन ड्रम ठेवले आहेत असे. ही एक ड्रम आहे आणि बघा हा एक ड्रम आहे. ह्या ड्रममध्ये त्यांनी सगळं जैविक फवारणीचं आहे. हे बघा, हे दिसतंय का तुम्हाला? हे सगळं जैविक आहे. हे सगळं जैविक त्यांनी ते सगळं बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये काय गूळ आणि बेसन टाकलेलं आहे. गूळ आणि बेसन टाकून त्याचं मिश्रण तयार करून ते बनवलेलं आहे. हे नुसतं पाणी आहे फवारण्यासाठी. हे बघा, हा प्लॉट वेगळा आहे. हा अंबर आहे इकडचा, अंबर येलो. आणि इकडचा जो प्लॉट आहे ते अष्टगंध आहे. म्हणजे जे केशरी कलरचं फूल येतं ते फूल आहे. हे बघा, ॲक्युरेट सरी आहे. बघा सरी कशी एकदम लाईन टू लाईन आहे. इकडची पण बघा, हो का, एकदम सरळ आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही लागवड केलेली आहे तुम्हाला सांगतो. आणि हा प्लॉट मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक नंबर प्लॉट येईल तुम्हाला सांगतो. मार्गशीर्ष महिन्यापासून याची विक्री चालू होईल किंवा विकण्यासाठी मार्केटमध्ये हा झेंडू येईल. तर सुंदर अशी लागवड केलेली आहे मित्रांनो. ह्या लागवडीमध्ये आता हे बघा, आता हे मधला अंतर व्यवस्थित असल्यामुळं, सरळ असल्यामुळं हा जो मधला काँग्रेस किंवा जी काय गवत यायला लागली, दिसायला लागले तुम्हाला हे गवत, हे गवत काढण्यासाठी खूप मदत होते बरं का मित्रांनो. 5 फुटी ट्रॅक्टर ॲक्युरेट ह्याच्यामध्ये चालतंय. मधला अंतर जर व्यवस्थित राहिलं नाही, वाकडा तिकडा जर आला तर तुम्हाला हे मध्ये सरीला म्हणजे माती लावताना सुद्धा खूप अडचण येते. त्याच्यामुळे हे बघा, अशी ॲक्युरेट सरी ठेवा, ॲक्युरेट लागवड करा आणि सऱ्या लाईन टू लाईन घाला, सरळ घाला, सरळ, थोडीही वाकडी येऊ दे नका. वाकडी आली की अडचण येते मित्रांनो. हे बघा, हे ट्रे आहेत रिकामे पडलेले, हे रिकामे पडलेले ट्रे आहेत. हे बघा, हे औषध आहेत. हे बघा, हे अशी औषधं असतात. हे अशी औषधं वगैरे म्हणजे काय समजा त्याच्यासाठी लागणारे औषधं आहेत, ते अशी औषधं असतात. तर अशा ह्याच्यामध्ये हा प्लॉट चिखलीमध्ये आहे. जर कुठल्या मित्राला हा प्लॉट बघायचा असेल झेंडूचा, तर हा प्लॉट बघायला 100% या. कॉमेंट्समध्ये काय अडचणी असेल तर सांगा, आपण तुम्हाला नक्कीच मदत करू. धन्यवाद.